भूमिपूजन समारंभ. कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता, साकोरी राहाता मुख्य बाजार आवारातील विविध विकास कामांचा संरक्षण भिंत, अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, वॉटर ड्रेनेज लाईन, ऑक्शन प्लॅटफॉर्मचे कॉन्क्रिटीकरण आणि कांदा शेड आदी विविध प्रकल्पांचा भूमिपूजन समारंभ. शुभ हस्ते सन्माननीय नामदार श्रीमान अब्दुल सत्तार साहेब, मंत्री पणन अल्पसंख्याक विकास, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नामदार श्रीमान राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, महसूल पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास, महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती सन्माननीय अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य. सन्माननीय सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील, माजी अध्यक्षा, जिल्हा परिषद अहमदनगर. माननीय डॉक्टर श्री सुजयदादा विखे पाटील, माजी खासदार, अहमदनगर दक्षिण लोकसभा. आपले विनीत श्रीमान ज्ञानेश्वर आबा गंगाधर गोंदकर पाटील, सभापती. श्रीमान अण्णासाहेब भाऊसाहेब कडू पाटील, उपसभापती. श्रीमान सुभाष पंढरीनाथ मोटे, प्रभारी सचिव. तसेच सर्व सन्माननीय संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता तथा सर्व शेतकरी, व्यापारी, हमाल मापाडी आणि कर्मचारी वृंद. कार्यक्रम रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता, जिल्हा अहमदनगर.